हॅलो, नमस्कार. Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि चविष्ट अशी ग्रीन anda curry. तर त्यासाठी आपण आधी ग्रीन वाटण करायचे आहे. तर त्यासाठी मी बघा इथं शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यांना भाजून त्यांचे टरफल काढून घेतलेले आहेत. त्यानंतर एक लहान आकाराचा टमाटर घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर आणि आलं लसूण यांना आपण आता मिक्सरमध्ये एक स्मूथ असं पेस्ट तयार करून घेणार आहोत. आणि इथं मी 5 अंडे बॉईल करून घेतलेले आहेत. तर मग चला आपण आधी पेस्ट तयार करून घेऊया. तर बघा, त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे, आलं लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि टमाटर हे सर्व पदार्थ एका भांड्यात घेऊन एका टायमाला ज्याला पाणी न घालता आपण स्मूथ असं पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर बघा, इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर बघा, इथं मी एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यात थोडंसं मीठ आणि थोडंसं हळद घालायची आणि त्यात आपण हे बॉईल केलेले अंडे फ्राय करून घेणार आहोत. तर त्यांना याप्रमाणे फ्राय करून घ्यायचे. तर बघा, याप्रमाणे आपले अंडे फ्राय झालेले आहेत. आता मी यांना एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता बघा, त्याच कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. आता आपलं तेल व्यवस्थित गरम झालं की नंतर त्यामध्ये एक तेजपत्ता घालायचा, थोडंसं जिरं आणि 3 लवंग आणि 2 काळ्या मिऱ्या घातलेल्या आहेत. तुम्ही अजून याच्यात खडा मसाला घालू शकता, पण माझ्या घरात खडा मसाला घातलेला जास्ती आवडत नाही, त्यासाठी मी घालत नाही. त्यानंतर आपण त्यात एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांद्याला थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतवायचा. त्यानंतर बघा, आपला कांदा व्यवस्थित परतवला गेला की आपण जे वाटण केलं होतं ते घालायचं आणि ते वाटण आपण तेलात एकदम छान परतवायचं, कारण आपण त्याच्यात सर्व पदार्थ जसे हिरवी मिरची, आलं, लसूण हे सर्व कच्चंच घातलेलं आहे. त्यासाठी या वाटणला एकदम तेलात चांगलं परतवायचं आणि ते परतवत असताना जर कढईला चिटकत असलं तर थोडंसं पाणी घालून त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आता त्यात थोडीशी हळद आणि अर्धी चम्मच असा धना पावडर घालायचं. तुम्हाला वाटत असलं तर तुम्ही इथं लाल मिर्च पावडर घालू शकता, पण मी हिरवी मिरचीचा वापर जास्ती केलेला आहे, त्यासाठी लाल मिर्च पावडर घालत नाही.
बघा, आपला मसाला व्यवस्थित परतवला गेलेला आहे. आता तुम्हाला जिथपर्यंत ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ वाटत असेल तेवढं पाणी घालायचं. आता त्यात चवीप्रमाणे मीठ घाला आणि त्याच्यात फ्रेश क्रीम घालायची, जी आपण रोज दूध घेतो आणि त्याच्यावरची जी साय येते ती घातलेली आहे. आता त्यात थोडासा किचन किंग गरम मसाला घालत आहे आणि त्यानंतर आपण लगेच जे आपले अंडे फ्राय करून ठेवले होते ते घालायचे. आता ह्याचप्रमाणे आपण आपली भाजी 7 ते 8 मिनिटं एकदम गॅस सिम करून त्याला उकडू द्यायची, जे करून आपल्या अंड्यांना सुद्धा ग्रेव्हीचा स्वाद येईल त्यासाठी. तर बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. आता त्यात थोडी कोथिंबीर घालायची. तर बघा, तयार आहे आपली ग्रीन anda curry. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. माझी चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.